Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, AC non AC, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
रंगप्रेमी रसिक प्रेक्षक नमस्कार. नमो बुद्धाय, जय भीम. नाट्यरसिक, गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता आचार्य आत्रे रंगमंदिर, कल्याण पश्चिम येथे होणाऱ्या 2025-2026 या हौशी राज्य नाट्य स्पर्धेत आम्ही मैत्रेय संघ साकारत आहोत आयुष्यमान बाळासाहेब थोरात लिखित आणि आयुष्यमान योगेश दळवी दिग्दर्शित दोन अंकी ऐतिहासिक मराठी नाटक अजातशत्रू. जन्मतःच शत्रू ठरविलेला मगध साम्राज्याचे महानायक बिंबिसार महाराजांचे पुत्र, महाराजांच्या मृत्यूनंतर धम्म संरक्षक बनून प्रथम धम्मसंगिनीचे आयोजन करणारे महान सम्राट अजातशत्रू महाराजांच्या परिवर्तनवादी मर्मभेदी कथानकातून बौद्ध संस्कृतीच्या संघर्षणाचं चित्रण करणारं वास्तव पाहावयास नक्कीच विसरू नका. अजातशत्रू, गुरुवार दिनांक 20 नोव्हेंबर 2025 रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता आचार्य आत्रे रंगमंदिर, कल्याण पश्चिम येथे. धन्यवाद. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्व नाट्यरसिकांना आग्रहाचे निमंत्रण देऊन इथेच थांबते. नमस्कार. नमो बुद्धाय. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.